नमस्कार मित्रांनो, Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तलाठी सरळ सेवा भरतीची जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेबाबत महत्त्वाची अपडेट जी आहे ती आज तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, महसूल विभागाने तलाठी सरळ सेवा भरतीचा निकाल गुणवत्ता यादी जाहीर केली आहे. यामध्ये मित्रांनो सर्व जिल्ह्यांचे मित्रांनो निकाल जाहीर केले आहेत. आणि ठिकाणी पहा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा जी आहे ती सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत या कालावधीमध्ये एकूणच सत्तावन्न सत्रामध्ये घेण्यात आले होते. तर मित्रांनो, तलाठी परीक्षा ही जी आहे ही टी सी एस मार्फत घेण्यात आली होती. आणि मित्रांनो, जी टी सी एस मार्फत घेण्यात येते परीक्षा, याच्यामध्ये जर एका सत्रापेक्षा जास्त सत्रामध्ये घेतली तर मित्रांनो एकूणच त्यामध्ये एक नॉर्मलायझेशन म्हणून एक सूत्र असतं. त्या सूत्रानुसार मित्रांनो जे आपले गुण असतात त्याची सरासरी काढली जाते. तसेच मित्रांनो, ज्या सरासरीमध्ये काय होतं तर आपले जे गुण आहेत ते एकूणच समजा आपल्याला पन्नास असतील तर त्याच्यामध्ये आपले साठ होऊ शकतात किंवा साठ असतील तर त्याचे पन्नास पण होऊ शकतात, म्हणजे कमी जास्त होऊ शकतात मित्रांनो. तर त्याच त्यामुळे मित्रांनो नॉर्मलायझेशनमुळे भरपूर विद्यार्थ्यांचे असं झालं आहे की त्यांचे कमी गुण होते तर त्यांना वाढलेत आणि काही मुलांचे जास्त गुण होते तर कमी झालेत. तर मित्रांनो, यामुळे काय झालं आहे की भरपूर मुळे मुलांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे, कारण त्यांना खूप जास्त मार्क पडले होते परंतु नॉर्मलायझेशनमुळे खूपच कमी मार्क झालेत. तर मित्रांनो, असं व्हायला नव्हतं पाहिजे, कारण सर्व मुलांनी मेहनत केलेली असते, त्यामुळे सर्वांचे गुण समान असायला पाहिजेत, जे त्यांनी सोडवले आहेत तेच असायला पाहिजेत. तर मित्रांनो, नॉर्मलायझेशन कसं काढलं जातं तर मित्रांनो या ठिकाणी पहा, एकूण तीन शिफ्ट असतात दिवसाला. तर मित्रांनो, पहिल्या शिफ्टला जर एकूण जो पेपर असतो तो पॅटर्न सोपा असेल तर दुसऱ्या शिफ्टचा पॅटर्न जो असतो त्याच्यामध्ये किती मुलांना जास्तीत जास्त स्कोअर असतो त्याच्यावरून काढलं जातं. असेच एकूण तिन्ही शिफ्टवरनं ठरवलं जातं की कसं काही मे गुणवत्ता यादी वगैरे तयार करायची हे सर्व. तर मित्रांनो, यामुळे मित्रांनो या ठिकाणी पहा, एकूणच तलाठी भरती परीक्षेमध्ये दोनशे म्हणजे मार्काची जी परीक्षा होती त्याच्यापेक्षा मित्रांनो जे सामान्यीकृत गुण मिळाले होते ते मित्रांनो दोनशेच्या वरती आहेत. तर या ठिकाणी एकूणच अठ्ठेचाळीस मुलांची यादी जाहीर करण्यात आली आहे, त्यांना दोनशे प्लस मार्क आहेत. या ठिकाणी पहा, नागपूर विभागासाठी फॉर्म भरलेला होता या उमेदवाराने आणि याला दोनशे आठ गुण मिळाले होते. तसेच मित्रांनो, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस यांची जी गुणवत्ता यादी लावली याबाबत मित्रांनो एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, पाच जानेवारी रोजी हे प्रसिद्धपत्र जाहीर करण्यात आलं होतं आणि याच्यामध्ये मित्रांनो सांगितलं आहे की अनुसूचित पेसा क्षेत्रातील जे पेसा कायदे लागू आहेत याच्यामध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका जी आहे त्यामुळे मित्रांनो एकूणच पेसा क्षेत्र लागू असणारे तेरा जिल्ह्यांमध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाने मान्यतेनंतर करण्यात येईल. म्हणजे जी मेरिट लिस्ट मित्रांनो आहे ती तेरा जिल्ह्यांमध्ये जे पेसा क्षेत्र लागू आहे तर मित्रांनो यांची जी मेरिट लिस्ट आहे ही लवकरच लागणार नाही आणि जे उर्वरित जे तेवीस जिल्हे आहेत यांची निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजेच मेरिट लिस्ट यांची जाहीर करण्यात येईल थोड्या दिवसांनी, परंतु जे पेसा क्षेत्रामध्ये जे तेरा जिल्हे आहेत त्यांची मित्रांनो लवकरात लवकर म्हणजे लागणार नाही, लेट लागू येईल. कारण जे पेसा क्षेत्रासंदर्भातील जे सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयात जी याचिका दाखल आहे त्याचा निकाल लागल्याशिवाय या तेरा जिल्ह्यांची जी मेरिट लिस्ट आहे ती लागू करण्यात येणार नाही असं एक जाहीर करण्यात आलं आहे. तसेच मित्रांनो आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Job Alerts या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.